नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. रक्षाबंधनाच्या निमित्ताने शासकीय अध्यापक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना राखी बांधून अनोखा उपक्रम. बंधुत्व, स्नेह व संरक्षण यांचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधनाच्या पावन पर्वानिमित्त दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासकीय अध्यापक विद्यालय, बुलढाणा येथील विद्यार्थ्यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबविला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांना स्वतःहून भेट देऊन राखी बांधत भावनिक व हृदयस्पर्शी वातावरण निर्माण केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी पोलीस दलाच्या निस्वार्थ सेवा, कर्तव्यनिष्ठा आणि जनतेच्या सुरक्षेसाठी केलेल्या अखंड प्रयत्नांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. राखी बांधताना विद्यार्थिनींनी पोलीस दलाच्या उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुरक्षिततेसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना शिक्षणाबरोबरच सामाजिक बांधिलकी, शिस्त आणि प्रामाणिकपणा या मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. तसेच समाजातील प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षेसाठी पोलीस दल नेहमी तत्पर असते, असे त्यांनी सांगितले. हा उपक्रम विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत आनंदोत्साहात पार पडला. रक्षाबंधनाचा हा अनोखा साजरा विद्यार्थ्यांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवून गेला आणि पोलीस जनतेमधील आपुलकीचे नाते अधिक दृढ करण्यास कारणीभूत ठरला.